सर, आज तुम्ही या ठिकाणी दर्ग्याला भेट द्यायला आला होता आणि तुमच्या काही महिला या थोड्या वेळापूर्वी तुम्ही येण्याच्या अगोदर त्यांच्याशी आम्ही संवाद साधला होता आणि चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टीला सांगण्यात आले. काय सांगाल याबद्दल?
काय नाही, आता इथलं जे म्हणजे दर्गा जी आहे ना, सय्यद शाह जियाउद्दीन रिफाई, तर हे इतकी प्रसिद्ध दर्गा आहे. पण इथली व्यवस्था जर पाहिली की येणारे जे काही भाविक आहेत त्यांची फार इथं गैरसोय होणार दिसते. इथं राहण्याची वगैरे काही व्यवस्था नाही. जर मी निवडून आलो, योगायोगानं जर मला जनतेने निवडून म्हणजे दिलं बहुमताने, तर माझं एक असं स्वप्न आहे की बा इथं जे यात्रेकरू इथे येतात तर त्यांच्या निवासाची व्यवस्था करावं असं मला वाटलेलं आहे, की जे आपण यात्रे निवास म्हणतो किंवा म्हणजे मुस्लिम बांधवामध्ये आशुखाना हा एक म्हणजे शब्द आहे, त्याप्रमाणे मला असं वाटतं की बा त्यांच्या सोयीसाठी हे करायचं असं मला स्वप्न वाटू लागलेलं आहे. आणि सुदैवानं म्हणजे सीट लागली बहुमताने, जरी जनतेने मला निवडून दिलंय, सध्या तरी परिस्थिती एकदम चांगली आहे असे वाटते मला. आणि रफाई दर्ग्याच्या आशीर्वादानं मी आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. इथल्या काही समस्या इथल्या म्हणजे पुजारी वर्ग असेल, जी इथली जी जनता आहे वार्डातली वगैरे, त्यांच्याकडून असं ऐकायला मिळालं की इथं व्यवस्था थोडीशी नाही आहे, ते तुम्ही करून द्यावं. मी मला मग ठीक आहे, निवडून आल्यानंतर आपण ते यात्रा निवासासाठी बिलकुल चांगली आयडिया आहे, एक नक्की करून देऊ म्हणून मी त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आता कामाला लागलेला आहात.
नक्कीच आशीर्वाद घेण्यासाठीच मुद्दा म्हणून आज मी आलेलो होतो. आणि म्हणजे मला असे एक शुभ संकेत असे एक म्हणजे दर्ग्याचं दर्शन घेत असताना मध्ये समाधीस्थळी तर एक शुभ संकेत असे मिळाले. नेमकं त्याच वेळी आजान होत होतं, तर सर्वांनी आमच्या प्रतिनिधी सांगितलं बघ खूपच शुभ संकेत आहे, ते पाहून मला आनंद वाटला.